जुना पाळधी रोड जैन नेत्रालय याच्या समोरील हायवे या रस्त्यावरती, म्हणजे हा रस्ता शिवधाम मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावर सावली फाउंडेशन श्यामकांत चौधरी यांच्या अंतर्गत झाडे लावण्यात आलेली होती आणि झाडे लावताना ट्री गार्ड वापरलेले होते आणि या पूर्ण झाडांना ट्री गार्ड लावलेले होते. परंतु काही लोकांनी, अज्ञात लोकांनी येथील ट्री गार्ड चोरून नेलेले आहेत. आपण बघू शकतात की हे झाडे जे आहेत ही सर्वांसाठी लावलेली होती. या झाडांचा फायदा सगळ्यांसाठी व्हावा या हेतूने सावली फाउंडेशनचे संचालक श्यामकांत चौधरी व त्यांचे सहकारी यांनी झाडांची लागवड केलेली होती आणि त्यांना सुरक्षा मिळावी जनावरांपासून म्हणून त्यांना ट्री गार्ड लावलेले होते. परंतु या ठिकाणी जे ट्री गार्ड यांनी लावलेले होते ते चोरी करण्यात आलेले आहेत. हे आपण बघू शकतात. हे बघा, हे जे झाडं आहेत हे पूर्णपणे आता उघडे झालेले आहेत, त्यांना ट्री गार्ड नाही आहे. आता काही काही ठिकाणी ट्री गार्ड आहेत आणि बाकीचे ट्री गार्ड जे आहेत हे आपण बघू शकता, इथे ट्री गार्ड नाही आहे. हां, इथे आहे, हे ट्री गार्ड आहे. तर या प्रकारे इथे ट्री गार्ड चोरीला गेलेले आहेत. तर आपण जाणून घेऊ श्यामकांत चौधरी यांच्याकडनं की नेमकं त्यांनी काय ॲक्शन घेतलेलं आहे या संदर्भात. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
मी श्यामकांत चौधरी, श्री सावली सेवा फाउंडेशनचा संचालक.
आपली काय तक्रार आहे नेमकी?
ॲक्च्युली आम्ही ना ह्या जुना हायवे परिसरामध्ये 200 झाडांची लागवड केलेली होती जून महिन्यामध्ये आणि त्या झाडांचा गुरांपासून रक्षण व्हावं यासाठी आम्ही 200 ट्री गार्डसुद्धा लावलेले होते. परंतु हे सर्व ट्री गार्डपैकी जवळपास 135 ट्री गार्ड गायब करून दिलेले आहेत, म्हणजे चोरी करून घेतलेले आहेत. फक्त आता 65 ट्री गार्ड त्याला शिल्लक आहेत.
मला एवढंच फक्त सांगायचं आहे की गुरांपासून रक्षण करण्यासाठी आम्ही ट्री गार्ड लावले होते, पण आता हे कळतंय की गुरांपेक्षा माणसांचा जास्त धोका आहे त्या झाडांना. ॲक्च्युली हे झाडं आम्ही लोकांसाठी आणि सावली मिळावी सगळ्यांना, थंड हवा मिळावी यासाठी आम्ही हे सर्व केलेलं होतं. आमच्या संस्थेमार्फत काही माझे सहकारी सर्वांनी मिळून मेहनत घेतलेली होती. आता लोकांच्या अशा वागण्यामुळे तर ते मेहनतीवर पाणी फिरते असं आम्हाला दिसायला लागलेलं आहे. आणि त्यावर एक ॲक्शन म्हणून आम्ही खोटेनगर पोलीस स्टेशनला कंप्लेंट देखील केलेली आहे. तिथले ऑफिसर जे आहेत धनराज पाटील साहेब, ते यावर कसून चौकशी करणार आहेत. आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही त्यानिमित्त एक तक्रार दाखल केलेली आहे की आम्हाला असं त्या परिसरामध्ये काम करत असताना त्रास दिला जातो आहे. म्हणजे अक्षरशः ज्या लोकांनी 50-50 लाखांचे घरं विकत घेतलेले आहेत आणि त्या घरासमोर शोभा वाढवण्यासाठी म्हणून रस्त्यावरून ट्रीगार्ड चोरी करून घेतात आणि त्यांच्या घरासमोर लावतात, त्यांचे झाडं चांगले दिसावे, सुशोभित दिसावे म्हणून. मग मला हे कळत नाही की 50 लाखाचं घर तुम्ही विकत घेतात आणि चोरी करून आणलेलं ट्री गार्ड तुम्ही लावतात घरासमोर, म्हणजे तुम्ही घरसुद्धा असं चोऱ्या चपाट्या करूनच बांधलेलं आहे असा प्रश्न निर्माण होतो. तर यासाठी मी नगरपालिकेचे जे पर्यावरण अधिकारी आहेत प्रकाश पाटील साहेब यांच्याकडे देखील तक्रार केलेली आहे. ते सुद्धा आता स्वतः जातीने त्यावर लक्ष घालणार आहेत असं त्यांनी पण सांगितलेलं आहे. आणि जर 8 दिवसाच्या आत ज्या लोकांनी ह्या ट्रीगार्ड चोरी केलेल्या आहेत परत आणून दिले नाहीत तर 8 दिवसांनंतर कार्यवाही सुरू होईल आणि प्रत्येक एरियामध्ये जाऊन पोलीस आणि नगरपालिकेचे काही कर्मचारी चौकशी करणार आहेत. ज्यांच्याकडे ते आढळून आलं, आम्ही पूर्ण व्यवस्थित माहिती दिलेली आहे की पांढऱ्या रंगाच्या जाड्या अशा अशा, त्याचे बिलासकट आम्ही माहिती पुरवलेली आहे नगरपालिकेमध्ये. तर जर ज्यांच्याकडे तशा ट्रीगार्ड आढळून आले आणि ते सापडले तर त्यानंतर हयगय केली जाणार नाही असं आश्वासन आम्हाला प्रकाश पाटील साहेबांनी देखील दिलेलं आहे. तर या व्यतिरिक्त मला अजून असं सांगायचं की जे लोक या हायवेने गुरं चारणारे जे गुराखी असतील तर त्यांना मी सूचना देऊ इच्छितो की त्यांनी आपल्या गुरांना सांभाळून म्हणजे झाडांना इजा देणार नाही किंवा ट्री गार्डला धक्का लावणार नाहीत, अशा पद्धतीने जर आपले गुरं घेऊन गेले तर त्यांचं सहकार्य लाभेल. यापेक्षा जास्त मी काही सांगू नाही शकत. हे जे कार्य करतोय आपण हे जनतेच्या किंवा निसर्ग पर्यावरण चांगलं राहावं. आपला जळगाव जिल्हा खूप तापमानाचा जिल्हा मानला जातो पूर्ण भारतात आणि तो थंड म्हणजे उन्हाळ्यामध्ये ते तापमान कमी व्हावं यासाठी आपण प्रयत्न करतोय. अशा खूप साऱ्या संस्था पुढे येत आहेत आणि खूप सारे लोक मदत करतात, पर्यावरणप्रेमी लोक त्याला सपोर्ट करतायत. तर लोकांनी सहकार्य करावं एवढी माझी अपेक्षा आहे.